काय सर्वांना. तर बघा, आमच्या इथं कार्यक्रम आहे, त्याच्यामुळं सरपण आणायला आलो आहे. आणि सरपण तर कुठे बघा, इतकी अडचण आहे ना. सकाळी आमचे मामा आणि अजिंक्य येऊन अं, अं, हिथं खाली येऊन हिथं आणून टाकलं होतं सरपान आणि आम्हाला वाटलं वरच टाकलंय आणि ती सरपान इतकं खोल आहे. हो का, तिकडून इथनं असं वर आणायचंय. आता हो का, कसं आणायचं? नाही नाही, जागा नाही. हो का, इकडून आणायचंय. लय अवघड आहे. ट्रॅक्टर घेऊन आला, उशीर पण झालाय पार. आणि एवढं खाली सरपान आहे वड्यात, तर वर खूप मोठं मोठं सरपान वर वडून देत होतो तिथं नेऊन आणि ती दोघं जण तिकडं पलीकडं द्यायची आणि पलीकडनं ते तिकडं खाली नेऊन टाकायचे. खूप मोठा चढ आहे, दिसतोय बारीक पण असा खूप मोठा चढ आहे. आणि छोटी छोटी लाकडं बारीक बारीक आहेत ना, ती टाकायला काहीच वाटलं नाही वर द्यायला. आणि मोठी मोठी लाकडं ती खूप त्रास झाला वर द्यायला. एक अन दोन माणसाचं काम नाही, तर जास्त माणसं होते म्हणून हे काम उरकलं. आणि दोन माणसं येऊन काय केलं असतं दोन माणसांनी? चार पाच जण होतो आम्ही. आम्ही मी आधी आधी एक दो दोघं जण देत होतो, परत परत मी देत होतोय वर. असं वर नेऊन नेऊन मी अजिंक्यपाशी देत होती, अजिंक्य वर देत होता आणि ती पोरं तिकडं पलीकडे देत होती. बारीक बारीक लाकडाचं काहीच वाटलं नाही वर द्यायला. एक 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 काम करता करता नको नको झालं. रोज एक काम, रोज एक काम. कार्यक्रम असल्यामुळं रोज एक काम, सरपान बघा, ही बघा, ती करा, दळणं करा, खूप गोंधळ, मसाला ही सगळा राडा राडा. त्याच्यामुळं आम्ही एक एक काम आवरून घेत होतो. आणि खूप उशीर पण झाला होता, पार दिवस पण मावळायला गेला होता आणि खूप अडचण आहे इकडं वड्याला. त्याच्यामुळं म्हणलं सर्वजण चला, म्हणजे पटकन पटापटा भरून आपलं पटकन घरी येता येईन म्हणलं. पण इथं पण खूप उशीर लागला. आणि पोरांना पण लय दम लागत होता वर सरपण द्यायला आणि गरम पण खूप होत होतं. तरी पण लेकरांनी सगळं काम होऊसपर्यंत थांबली, गेली नाही अजिबात इकडे इकडं कोणच कुठं.
सगळं सरपण हिथं आणून टाकलं आणि हिथनं टेलरमध्ये भरलं हो का. आणि ही बाकीची सगळी कामं करतात. आणि बघा तुम्हाला दाखवते कोण बसलंय. पोरं सगळं सरपान टेलरमध्ये टाकतात आणि इकडं झोपल्यात निवांत मोबाईलमध्ये बघत. आणि चला म्हणलं तरी नुसतं हसत्यात. पार भरत आलंय, खालनं काही माणसं देतात वर आणि पोरं वर सरपान रचू रचू असं ठेवलंय त्यांनी एक हे करून. मोठी लाकडं उचला नाहीत पण बळच उचलतो, यांना हाका मारतोय, वाढू झालं तरी पण हाला नाही सुद्धा येत नाही. आणि आता इथं खाली सरपान आणून टाकलंय आम्ही घरी. आता इथं पण पोरच खाली करतात. चला बाय बाय, भेटूया पुढच्या.